नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे राजस्थानी टमाटर सेव भाजी, म्हणजे राजस्थानी टोमॅटोची शेवभाजी. काय होतं, उन्हाळ्यात भाज्या मिळत नाही आणि ठीक आहे, आपण मॉलमध्ये जातो आणतो वगैरे, पण बरेचदा नाहीच मिळत. मॉलमध्ये सुद्धा त्या ठराविक भाज्या असतात, कांदे, बटाटे, पत्ताकोबी, फुलकोबी, टोमॅटो. तर काल मी राजस्थानी सेव भाजीसाठी जी सेव लागते जाड, त्याची रेसिपी टाकली होती, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे, ती तुम्ही जरूर पहा. अक्षरशः ही भाजी 5 मिनिटात होते, याला काहीच लागत नाही. आता आपण जाऊया किचनमध्ये आणि बघूया. चला तर मग, आधी तर मी कढईमध्ये तूप टाकलं आहे, कारण राजस्थानमध्ये कसुरी मेथी, तूप, टोमॅटो, कांदे हे त्यांचं अगदी ठरलेलं आणि मेथी हे त्यांचं ठरलेलं म्हणजे स्वयंपाकातले इन्ग्रेडियंट्स आहेत. जसं महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये किंवा साऊथकडे ओला नारळ आणि टोमॅटो, कांदा, ओला नारळ, कांदा आणि चिंच वापरली जाते. महाराष्ट्रामध्ये काळा मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला भरपूर प्रमाणात वापरला जातो प्रत्येक गोष्टीत. तर आज आपण ही भाजी करणार आहोत. या भाजीसाठी ही जी मी पेस्ट घेतली आहे, या पेस्टमध्ये टोमॅटो, लाल तिखट, लसूण आणि जिरं हे चारच आयटम मी घातलेले आहेत. ही शेव मी नंतर टाकायला घेतली आहे. टोमॅटोची भाजी असल्यामुळे हा टोमॅटो मी वेगळा चिरून घेतला आहे. टोमॅटोच्या भाजीला कांद्याची फोडणी देणार आहे. ही कसुरी मेथी, सॉरी, ही कोथिंबीर आहे, ही कसुरी मेथी, मीठ, हळद, हिंग, धणे पावडर, जिरे पावडर, मोहरी आणि लाल तिखट. आता आपली ही आपण भाजी करूया. सुरुवात करूया आपल्या भाजीची. यामध्ये शेव पडली माझ्या हातून. तर आता ही भाजी आपण सुरुवात करून घेऊया. यात मी आधी टाकते मोहरी. मोहरी फुटल्यावर मी जरा गॅस कमी केलेला आहे आणि यामध्ये आता हिंग टाकून आपण हा कांदा टाकतोय. कांदा आपल्याला ट्रान्सलुसंट करून घ्यायचा आहे.
कारण आपण टोमॅटो टाकल्यावर मीठ टाकणार आहोत आणि या ग्रेव्हीमध्ये मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे फक्त आपल्याला जेवढा आपण याच्यामध्ये रस्सा ठेवणार आहोत शेवभाजीचा तेवढाच आपण मीठ याच्यात टाकणार आहोत ग्रेव्हीच्या हिशोबाने. थोडी पातळसरच असते ही भाजी, कारण ही थंड झाल्यावर एकदम घट्ट होते शेवेमुळे. तर आता ही याच्यामध्ये कांदा ट्रान्सलुसेंट करून घेते आणि मग त्यानंतर आपण हे टोमॅटो टाकूया आणि मीठ टाकूया टोमॅटो आणि कांद्याच्या हिशोबाने आणि ग्रेव्हीच्या हिशोबाने, म्हणजे पाण्याच्या हिशोबाने. गॅस पुन्हा कमी करते आहे आणि याच्यावर आपण झाकण ठेवून याला थोडंसं जरा नरम होऊ देऊया. हे जरा नरम झालं की दाखवते. थोडं पाणी मी यात घालते आहे, म्हणजे काय होईल की टोमॅटो लवकर नरम होईल. आणि या पाण्याला आपण जरा इतकं आपण आटवायचं आहे की परत या कांदा टोमॅटोला तेल सुटलं पाहिजे. त्यानंतर आपण ही ग्रेव्ही यात घालणार आहोत. मी आता गॅस कमी करते आणि हे शिजलं पूर्ण की दाखवते. आता तुम्ही बघा छानपैकी हे पाणी म्हणजे सगळं आटलं आहे आणि टोमॅटो यात तेल सुटलेलं आहे. आता आपण ही ग्रेव्ही याच्यामध्ये घालूया. या ग्रेव्हीचा छान ग्रेव्ही घातल्यावर छान खमंग वास आला. आणि आता ही थोडीशी मी जरा पाणी टाकून आता हिला थोडंसं खदखदू देऊ, मिठाचा अंदाज घेऊन, आणि मग त्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकू. मी या ठिकाणी आंबट टमाटो वापरलेला आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये चिंच किंवा आमचूर पावडर काहीच घातली नाही. चेरी टमाटो मी टाकले होते, 2-3 चेरी टमाटो होते माझ्याकडे, ते मी टाकले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकतोय. हे छान आता उकळू देऊया चांगलं. आणि आता यामध्ये आपण ही धणे पावडर, लाल तिखट आणि भाजलेली जिरा पावडर.
टोमॅटोच्या फोडी मोठ्या ठेवायच्या, या शिजून अगदी लुसलुशीत होतात आणि मग ती टोमॅटोची फोड कुचकरून खाल्ली जाते. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा आणखीन काही पराठे, ज्वारीची भाकरी किंवा तांदूळाची भाकरी, जे काय तुम्ही कराल त्याच्यासोबत हे छान खाल्लं जातं. मी थोडंसं मिठाचा अंदाज घेऊन बघते, कमी झालं असेल तर परत टाकूया. मीठ बरोबर आहे याच्यामध्ये. मी यात काहीही हे टाकलेलं नाही आहे, गोड काही टाकलेलं नाही आहे. तर थोडंसं आपण साखर टाकूया, म्हणजे आपले हे सगळे चवीचे जे आहे ते सगळे बॅलन्स होऊन जातील. एक चमचा साखर मी टाकली कारण टोमॅटो मला जास्त आंबट वाटला. मस्त रस्सा उकळला आहे, पाहू शकता तुम्ही. टोमॅटो पण छान लुसलुशीत शिजला आहे, हे बघा. आता यामध्ये आपण ही शेव टाकणार आहोत. एकच उकळी आणायची शेव टाकून. ही आता कसुरी मेथी आणि या भाजीला आता मी छान ढवळून घेते. आता मी गॅस बंद करते. कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता कढईतच ही शेवभाजी किती छान दिसते. छान शेव तरंगते आहे. यात मी टोमॅटो, कारण जास्त याला उकळवत नाही मग, नाहीतर मग ही खूप एकदम घट्ट होऊन जाते. तर आता आपली ही भाजी शेवभाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता याला किती छान तवंग आलेला आहे. थोडासा तवंग मी या बोलमध्ये पण काढून घेते. थोडीशी शेव मी या बाजूला ठेवली आहे आणि ही आपण कोथिंबीर घालतोय. राजस्थानी टोमॅटो शेवभाजी अगदी मस्त तयार झाली आहे. आपल्याला काही वेळ लागला नाही. आपली ग्रेव्ही पण पटकन तेलात झाली, कांदा ट्रान्सलुसंट झाला, टोमॅटो पण छान रेशमासारखा मऊ शिजला, त्यामुळे आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबरच खा, बाजरीच्या छान लागेल. नाही बाजरीची भाकरी खायची असेल तर उन्हाळ्यामध्ये तांदूळाची भाकरी खाऊ शकता. मी ज्या राजस्थानी ढाब्यावर जेवण केलं होतं तिथं त्यांनी ही शेव मला बाजूला दिली होती, त्यामुळे मी इथे ठेवलेली आहे.
तुम्हाला माझी राजस्थानी शेवभाजीची रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. काय होतं, उन्हाळ्यामध्ये भाज्या फार कमी असतात, त्यामुळे आपल्याला या प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात. शेवेच्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात. मी आतापर्यंत खानदेश शेवभाजी दाखवली आहे, ही राजस्थानी शेवभाजी दुसरी दाखवली आहे. अगदी विदर्भातला आतला आदिवासी लोकांचा जो प्रकार आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी शांततेने पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा. मनापासून धन्यवाद.